कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.
तर मंडळी, शुभ सकाळ. आणि आता वाजले 10:30 सकाळचे. बघा आमच्याकडे कसं ऊन पडलंय, मस्त कोवळं ऊन. पाऊस आणि ऊन दोन्ही मिक्स आहेत. आज दसरा आहे आणि आरू दसऱ्याच्या दिवशी मस्त अशी रांगोळी काढते. हे बघा आरू इकडे पण काढले, पण एवढी नाही. आणि स्वरा सायकली धुण्याची तयारी चालली दसऱ्याच्या दिवशी. त्याच्यानंतर मग स्वरा जाणार आहे ड्रीम गर्ल धुवायला. हो ना? धुशील ना? ओके. त्याच्यानंतर आम्ही पूजा करू आणि तुम्हाला दाखवेनच त्या तोपर्यंत. आरू, कोंबडी, कावळ्यांचा आवाज, पप्पांची तयारी, तिकडे कपडे धुवून बाहेर आलेत. आणि आरू मस्त अशी रांगोळी काढते, सुंदर काढला नाही बघा. आरूच्यात आमच्या कला आहे. आणि तिकडे देवाचा रूम आहे. स्वराने सायकल धुवायला घेतले. आणि माझ्याकडून सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला तुला पण स्वरा. आरू, तू दे सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा बघा, आरूची रांगोळी पूर्ण झाली, देवपूजा पण करून झाली आणि आता जाऊ आम्ही. सायकलची तयारी चालली. ही आमची कोंबडी पप्पाने आणली कालच. आरूची झाले स्वतःच्या सायकलची पूजा करायची तयारी. मस्त स्वस्तिक काढ. स्वरा वेटिंग वर आहे. बघा कसं वातावरण आहे. चालू स्वराची स्वरा. आता आम्ही चाललोय.
आता आम्ही आमच्या ड्रीम गर्लला.
हा बघा कसं हे आमचं सारखं बांध पडतो म्हणून हे असं टाकलं यावर्षी. आणि असं घर आणि आमचा नळ. इथे आमचं 24 तास पाणी असतं नळाला. थांब गं, बुळबुळ इथे. हे असं आहे. हे माझ्या सखीचं घर आहे.
आई गेले शिगवणवाडीमध्ये, आज दसऱ्याचं जेवण बनवतात तिकडे. तर आम्हीच, मी आणि स्वरा. आरू नाही आली, आरू शेवयाची खीर बनवते. ड्रीम बंटी भाऊची रिक्षा.
ताई आमच्या ड्रीम गर्लला हार घालते आणि ड्रीम गर्लची तयारी. तर ताईंनी ड्रीम गर्लला हार घातलाय.
इकडे बंटी भाऊ आलाय. दसऱ्याची तयारी. रिक्षा कधी धुतलीस? इथे धुतलीस की बाहेर नेली होतीस? आणि जर तुम्हाला कोणाला रिक्षा पाहिजे असेल, 24 तास अवेलेबल. <laughs> माखजन, कासे, आरवली, संगमेश्वर, चिपळूण एवढ्याच ठिकाणी जातो. तुम्ही कधीही सांगू शकताय. बंटी, नंबर सांग, मोठ्यानं सांग.
9082249552.
हा, मी तरी पण टाकेन, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. मस्त चालवतो. झाला.